इतिहास आहे. हा इतिहास आहे मराठी अस्मितेचा, जो पुस्तकाच्या पानात नाही तर मराठी माणसाच्या मनात आहे. महाराष्ट्र, समर धुरंधर वीरांच्या विजयगाथा अंगा खांद्यावर मिरवणारं महान राष्ट्र, महापराक्रमी दिग्विजयी महावीरांच्या कर्तृत्वानं सजलेला आणि संतांच्या अभंग ओव्यात भिजलेला माझा महाराष्ट्र. 10 नोव्हेंबर 1659 प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवरायांनी अफजल खानाचा खात्मा केला आणि मराठी अस्मितेचा सूर्योदय इथे झाला. पुढच्या अवघ्या 16 दिवसात आदिलशाहीचा कोल्हापूरपर्यंतचा प्रदेश महाराजांनी जिंकला. आदिलशाही जणू नेस्तनाबूत झाली. यानंतर आदिलशहानं दिल्ली दरबाराकडे मदत मागितली आणि स्वराज्यावर पुन्हा दुसरे वादळ चालून आले. दिल्लीच्या आदेशानुसार औरंगाबादहून शाहिस्ते खान आणि आदिलशाहीतून सिद्धी जोहर एकाच वेळी स्वराज्यात घुसले. हे दोन्ही शत्रू एक होऊ नयेत म्हणून महाराज पन्हाळगडावरच थांबले. त्यामुळे सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला वेढा दिला आणि शाहिस्ते खानानं पुण्याला. आता पुढे काय होणार हा गहन प्रश्न होता.
नुसते हातावर हात ठेवून प्रश्न सुटणार नाहीयेत पंत. अहो, 4 महिने होऊन गेले, शिवबा राजे पन्हाळगडावर अडकलेत.
पर्याय नाही आऊसाहेब. इथं पुण्याभोवती शाहिस्ते खानाचा वेढा. इच्छा असूनही आपण पन्हाळ्याकडे जाऊ शकत नाही.
आज फौज फाटा हाताशी असून आम्ही अशी घुसमट वाढवून घेतो आहोत. रणांगणी मर्दुमकी गाजवणारे आमचे सेनापती तर परागंदाच आहेत. काय करावं आम्ही इथे?
आऊसाहेब, सेनापती नेताजी पालकर आदिलशाहीतच धुमाकूळ घालतायत. पार विजापूर पर्यंत धडक मारली आहे त्यांनी. त्यांच्या पराक्रमाबद्दल अंदेशा नसावा.
त्यांच्या पराक्रमाच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू नका पंत. आमचे सेनापती शिवबाला सोडवायला पन्हाळगडी का नाही पोहोचले याचं उत्तर द्या. शिवबाला सोडवण्यासाठी आम्ही स्वतः जातीनिशी पन्हाळ्याला जाऊ.
आऊसाहेब, आऊसाहेब.
फौज फाटा तयार ठेवा, आम्ही आजच कूच करू.
मुजरा आऊसाहेब, नेताजी पालकर भेटीला आले जी.
आज सवड झाली सेनापतींना, पाठवून द्या.
मुजरा आऊसाहेब.
आता उगवताय सेनापती, मराठी राज्याचा धनी पन्हाळगडावर अडकलाय. इकडे शाहिस्ते खान लचके तोडायला लागलाय आणि तुम्ही मुलुकगिरी करत फिरता आहात.
विजापुरात घुसलो होतो जे आऊसाहेब. वाटलं आदिलशहाच्या नरडीला नख लावावं, म्हणजे तो सिद्धी जोहर पन्हाळा सोडून आदिलशहाला वाचवायला येईल.
पण तसं काही बिघडलं नाही.
हवेत असे तीर सोडू नका. आम्ही बाई माणूस असून इथं शाहिस्ते खाना झुंज देतो आहोत. गरज नाहीये तुमच्या पाठबळाची. आम्ही आजच पन्हाळगडी रवाना होतो आहोत. शिवबा सोडवून आणू, नाहीतर आम्ही स्वतः खस्त होऊ.
लेकरावर राग कळतोय जी, पर आम्ही असताना तुम्ही तोशीश घेऊ नये जी. आम्ही आजच गाठतो पन्हाळा, राजांना घेऊनच माघारी येऊ. आशीर्वाद द्या निसता.
ठीक आहे, लवकरात लवकर काहीतरी हालचाल करा. शिवबांनी असं बंदिवासात राहणं स्वराज्याला कदापि परवडणारं नाही. या आता.
मात्र सिद्धी जोहरचा चिवट वेढा त्यांनाही फोडता आला नाही. नेताजी सोबत असलेल्या सिद्धी हिलाल यांचे 4 पुत्र या लढाईत मारले गेले आणि यामुळेच नेताजींना माघार घ्यावी लागली. राजांच्या पुढे पुन्हा अडचणींचे काळे ढग दाटून आले. सिद्धी सावध होऊन डाव टाकतच होता. भर पावसात वेढा मजबूत होता. सह्याद्रीच्या वादळांना सुद्धा तो दाद देत नव्हता. गडावरचा धान्याचा साठा संपत आला होता. आता शिवाजी हमखास शरण येणार हाच होरा सिद्धीच्या उन्मत्त चेहऱ्यावर हसू फुलवत होता.
हुजूर की खिदमत में नाचीज की दुआ कबूल हो.
<laughs> आओ सिद्धी मसऊद, आओ. क्या पैगाम लाए हो?
हुजूर, संभावना है कि सियासी सल्तनत की टहल में सिवा अपनी वफादारी जल्द ही कबूल करेगा.
माशाअल्लाह. फिजूल के सपने देखना छोड़ दो. ये सिवा बहुत शातिर है. हमारे अब्बा जान दीनदार कुफ्र शिकन गाजी अफजल खान साहब को इस काफर ने धोखे से मारा. नहीं भरोसा कर सकते हम इस पे.
फजल खान, दुश्मन पे कौन भरोसा करता है? इस दक्खन के चूहे को पिछले 6 महीनों से हमने अपनी गिरफ्त में रखा है. अब उसे हमारी बंदगी कबूल करनी ही होगी. बताओ, बताओ, कब आ रहा है सिवा हमारी पनाह?
<laughs> बहुत जल्द हुजूर, बहुत जल्द. सुना है कि किले का अनाज खत्म हो गया है. इस तूफानी बारिश में लड़ना मरहट्टों के लिए नामुमकिन सा लग रहा है. तो अब हमारे सामने घुटनों पर रेंगते आना ही उसकी फितरत है. <laughs>
बहुत खूब, बहुत खूब. ज़िल्ले इलाही आला हजरत की खिदमत में हमारी वफादारी की बुनियाद हम और बुलंद करने जा रहे हैं. माशाअल्लाह, सुभान अल्लाह. <laughs> जाओ, मजे करो, मजे करो.
सिद्धीचा हा फास पन्हाळ्याच्या गळ्याभोवती पडला होता. स्वराज्याचा श्वास घुसमटत होता. अशा वेळी काय करावं काहीच सुचत नव्हतं. आणि बाहेरच्या वादळाचा ठाव घेत शिवरायांच्या अंतरातलं वादळ सुद्धा उफाळत होतं.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. सद्गुणाची देवा मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
राजे, दिवसेंदिवस सिद्ध्याचा फास आवळतच चाललाय. कठीण वाटतोय हा वेढा फोडणं.
खरंच कठीण वाटतंय. आता आम्हाला शरणागतीशिवाय पर्याय नाही.
आपण हे काय बोलताय राजे?
सह्याद्रीचा हा कणखर कातळ कुठल्या खुरट्या झुडपापुढे झुकेल?
पण रयतेवर बेसुमार अत्याचार होताना आम्हाला अन्य पर्यायही दिसत नाही. आम्ही सिद्धीला शरण जाणार. होय.
नाही राज, आमच्या रक्ताची धार या सह्याद्रीच्या पायावर वाहू आम्ही, पण तुम्हासनी झुकून नाही देणार राज.
गड्यांनो, शिकार करताना वाघ चार पावलं माग सरतो, ती माघार असते पुढं झेपावण्यासाठी.
म्हणजे आम्ही समजलो नाही राजे.
संभाजी, बाजी, फुलाजी, शरणागतीची फक्त हूल उठवा. वेढ्यात ढिलाई येईल आणि आम्ही मुसंडी मारू ते थेट विशाळगडाकडे.
भारी बेत आहे राज, एकदम नाही.
गड्यांनो, जीव वाचवणं गरजेचं, मात्र जीवापेक्षा मोलाचं असतं ते स्वातंत्र्य. आपली अस्मिता कोणाच्या दावणीला बांधून आपण जगायचं नाही आणि स्वाभिमान गहाण ठेवून कोल्ह्या कुत्र्याच्या मौतीनं मरायचंही नाही.
अगदीच, आम्हाला हेच वाटतं.
बाजी, आम्हाला हार पत्करायची असती तर सिद्धीचं वादळ स्वराज्यावर चालून येत आहे हे कळताच आम्ही राजगडावरती लपून बसलो असतो. पण माघार घेणं आमच्या रक्तात नाही. आम्ही हा पन्हाळगड त्यासाठीच निवडला. शत्रूच्या मुलखातच ठाण मांडून बसायचं, लढायचं, भिडायचं आणि होता होईल तो शत्रूचंच नुकसान करायचं. यांच्या कैदेत खितपत पडायला आम्ही जन्माला आलेलो नाही. आता एक काम करा, तत्काल शिवा काशिदांना बोलावून घ्या.
होय राजे.
शत्रूची अशीच फसगत करायला आम्हालाही प्रति शिवाजी हवा, होय ना? जो शत्रूची वाट चुकवेल आणि थेट अंगावर घेईल.
कळलं महाराज, कळलं. आत्ता बोलवतो शिवा काशीदना.
तूर्तास आम्ही शरण येतोय ही हूल कायम ठेवा. सिद्धीला जरा सुस्त ठेवूनच हा घाव घालायचा आहे. बुलंद पन्हाळगड आणि त्याच्या समोर पूर्वेस उभा पावनगड, जणू एकाच प्रतिबिंब दुसरा. राजांच्या समोर सुद्धा शिवा काशीद, पन्हाळ्याच्या पायथ्याशी असलेल्या नेभापूरचा नाभिक, मात्र हुबेहूब शिवाजी राजांसारखा दिसणारा. महाराजांचा वेश त्यांना अंगावर चढवला आणि जणू देहावर मूठभर मांस चढल्याचा भास त्याला झाला. प्रति शिवाजी हवा आहे, प्रति शिवाजी.
कळलं की राज, अशी नामी संधी कोण सोडील होय?
संधी? तुला ही संधी वाटते शिवा? अरे सिद्धी समोर म्हणजे साक्षात मरणाच्या दारात उभं राहायचंय तुला.
मग तर सोनं होईल की या जीवाचं राज.
शिवा, स्वराज्यासाठी हा जीव घेणा डाव आम्हाला खेळावा लागतोय.
राज ठरला बेत यो ठरला, आता त्यात बदल नाही. अव चार चार पातशा हासनी मांडी खाली दाबून स्वराज्याचा भगवा फडकवणाऱ्या शिवाजी महाराजांची कापड माझ्या अंगावर, अजून काय पाहिजे राज? अव जन्माला जरी काशीदांचा शिवा म्हणून आलो असलो तरी मरताना भोसल्यांचा शिवाजी राजा म्हणून मरणार मी.
शिवा, शिवा, अरे काय बोलू तुझ्या या निष्ठेवर.
नग नग, काय बी बोलू नका राज, निश्चिंत मनानं मोर्ची वाट धरा. राजा, अहो काय हे तुमच्या डोळ्यात अश्रू? माझ्यासारख्या फाटक्या माणसासाठी तुमच्या डोळ्यात पाणी राज. आई भवानीची आण राज, या अश्रूच्या एक एक थेंबासाठी एक एक मरण झेलील ह्यो शिवा. जा राज, जा.
राजांनी गड सोडून निघायची तयारी केली. दोन पालख्या सजल्या. एका पालखीत महाराज तर एका पालखीत महाराजांच्या वेशातील शिवा काशीद. महाराजांची पालखी राजदिंडीतून मसाई पठाराकडे रवाना झाली. शिवा काशीदला घेऊन चाललेली पालखी राजरस्त्याने चालली. शत्रूला हूल दिली आणि स्वातंत्र्याचे धारकरी आणि स्वराज्याचे वारकरी महाराष्ट्राचं सौभाग्य घेऊन विशाळगडाकडे मार्गस्थ झाले.
क्या?
भाग गया? कैसे भाग गया? ये नामुमकिन है.
हमने आपको पहले ही नसीहत दी थी, इस काफर पर भरोसा मत करना, पर नहीं.
खामोश फाजल खान, खामोश. एक लफ्ज भी मुंह से निकाला तो गर्दन तार देंगे.
हुजूर, शिवा पकड़ा गया.
क्या कहा?
शिवा पकड़ा गया हुजूर. सिद्दी मसूद के साथ यही पधार रहे हैं.
<laughs> बहुत खूब, बहुत खूब. देखा फाजल खान, ये है हमारी हुकूमत. इस करनूल के शेर की शिकंज से आज तक परिंदा भी पर नहीं मार सका, तो ये सिवा क्या चीज है. फाजल खान, अब देखना इस काफर की क्या हालत बना देते हैं हम. आइए आइए राजा जी, आइए. हम आपका ही इंतजार कर रहे थे. आइए आइए, तशरीफ रखिए.
शुक्रिया.
सल्तनत के दुश्मन की मेहमान नवाजी कैसी जौहर, इसकी तो गर्दन मरोड़ कर हम.
रुको फाजल, रुक जाओ. ये तुम्हारे मेरे जैसा मामूली सिपाही नहीं, ये तो राजा जी है, राजा जी. इनका फैसला आला हजरत ही करेंगे. हाँ तो राजा जी, हमने सुना कि आप यहां से भाग रहे थे.
मराठे कधीच पळून जात नाहीत, पण कुणाच्या बंदिवासात कुजत राहणं ही आमची फितरत नाही. म्हणून आम्ही चाललो ते आमच्या मर्जीनं.
<laughs> खैर, अफसोस, आपने रुखसत तो ले ली, पर हमारी शिकंज में अटक गए. बहुत ही अफसोस है हमें आपकी किस्मत की कोताही पर. <laughs>
<laughs> आमची किस्मत नेहमीच बुलंद असते, फिक्र करू नका.
हुजूर, शिवा शिवा भाग गया हुजूर, शिवा भाग गया.
क्या भाग गया? और यहाँ पे ये कौन शिवा का भूत खड़ा है?
हुजूर, ये शिवा नहीं है, हम शक्ल है शिवा का.
क्या इतना बड़ा धोखा?
कौन है तू?
शिवाजी.
झूठ मत बोल, बता बता कौन है तू?
शिवाजीच.
रुको रुको जोहर, अगर ये शिवाजी है तो इसके माथे पर वो चोट का निशान जरूर होगा. इसकी पगड़ी उतारो और देखो.
अरे ये हात तर लावून दाखव या पगडीला. नाही बावट्यातनं हात निखळून ठेवला तर काशिदांची अवलाद नाही सांगणार.
कासिद मतलब?
शिवाजीच हाय मी, पर भोसल्यांचा नाही, न्हाव्याचा.
क्या <laughs> बेवकूफ बनाया तूने हमें? अरे क्या हम 6 महीनों से यहां डेरा डालकर तुझसे हमारी हजामत करवाने के लिए बैठे हैं?
कशी वाटली माझी हजामत? तुला काय वाटलं रे सिद्ध्या? शिवाजी मला गावणार, मग मी त्याला इजापुरी नेणार, बादशाकडनं इनाम मिळवणार. अरे हाड,
मतलब असली शिवा भाग गया.
अरे म्हणलं ना वर, पळून जाणारी मराठ्यांची अवलाद नाही, तर तुझ्यासारख्या कोल्या लांडग्याच्या हातनं मारायला माझा राजा जन्माला आला नाही. तो कावाच कोसला इशाळ काढला.
इस गुस्ताखी का अंजाम क्या होगा ये जानते हो?
काय करणार रे तू? मराठ्यांची ही मिजाज सल्तनी पगडीत जोखायची नाही आणि उंदराचा सापळं घेऊन फिरणाऱ्यांनी वाघ. आता सोड, तुझी काय कुत्री असतील ती माझ्या अंगावर. हा शिवा मरल पण पाठ दाखवणार नाही. अरे शिवाजी राजांचा वेश घातला ना तेव्हाच शिवाजी झालो बघ. पाठीवर काय वार करतोस, छातीवर कर छातीवर. अरे ये मैदानात. राज दिला शबूत पुरा केला. मुजरा राज, मुजरा.
या खुदा, या खुदा, ये ऐसे होते हैं मराठे. बंदा कट गया लेकिन झुका नहीं. सिद्दी मसूद, ये हार हम हरगिज बर्दाश्त नहीं कर सकते. जाओ जाओ, पीछा करो उस काफर का, वो विशालगढ़ तक पहुंच ना पाए. जाओ, पीछा करो उसका.
13 जुलै 1660, आषाढ वद्य पौर्णिमा. रात्रीच्या अंधारात चंद्र परागंदा होता. मात्र मराठ्यांच्या स्वातंत्र्याचा सूर्य काळ्या ढगांचे पोट फाडून क्षितिजापार चालला होता. शिवरायांच्या रूपात हा वीर मृत्यूला सामोरा गेला आणि राजांची पालखी विशाळगडाकडे निघून गेली. पुन्हा पाठलाग सुरू झाला. आताशा महाराज आणि त्यांचे मावळे पांढरपाणी जवळ पोचले होते. इथे घोडखिंडीच्या रूपानं सह्याद्री महाराजांचं संरक्षण करायला सज्ज होता आणि बाजी प्रभूंच्या मनात कल्पनेची वीज चमकली.
राजे, राजे, घात झाला. पळापळानं दुश्मन नजदीक येतोय. ही कोंडी फोडायची तर निर्णय घ्यावा लागेल राजे.
कैसा निर्णय बाजी?
राजे, वक्त बहुत बाका आहे. निम्मी जिवंदी घेऊन आपण पुढे जाऊ. त्वरेनं विशाळगड गाठावा. आम्ही या घोडखिंडीत शत्रूला रोखून धरतो. आपण विशाळगडावर पोहोचताच दुश्मनांचा वाराही आपल्यापर्यंत येऊ देत नाही. राजे, राजे निघा, राजे निघा.
नाही बाजी, जे होईल ते आता साऱ्यांचंच होईल. आम्ही आपल्या सवे लढू.
नाही राजे, लाखांचा भार आपल्या जीवावर. या बाजीसारखे लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जिंदा राहिला पाहिजे. राजे जा.
बाजी, बाजी.
जा राजे, आई भवानीची आण आहे तुम्हाला. माझ्या देहातला रक्ताचा शेवटचा थेंब बाहेर निघू जाईपर्यंत आम्ही लढवू. राजे, राजे, विशाळगडावर पोहोचताच तोफांचे आवाज द्या, मग आम्ही निश्चिंत राहू. निघा राजे, आता विचार करायला अवधी नाही.
वारे मोल जीव उधळू नका बाजी. सुखरूप या. विशाळगडच्या महाद्वारी आम्ही आपली वाट पाहू.
राजे, हा अंदेशा नको. आम्ही आमचं काय होईल ते पाहू. जा राजे जा.
जगदंब, जगदंब.
ऐकलं का रे? जमिनीत खुंटा रावल्यावानी उभं राहा. वादळ आलं आणि आभाळ जरी तुटून पडलं तरी हलायचं नाही. कुणाची माय व्यायलीये बघू आम्हाला इथून हटवायला.
बाजी, बाजी, मांदळ फौज येतीया.
अरे लाखानं येऊ दे, आम्ही आमच्या छातीचा बांध या घोडखिंडीला घातलाय. ध्यानात घ्या, राजे विशाळगडी पोहोचून तोफांचे आवाज येत नाही तोवर आपला देह पडू द्यायचा नाही. हर हर महादेव.
हट जाओ हमारे सामने से, यहाँ क्या मरने पर उतर आए हो?
अरे हाड, मरणाची भीती कुणाला दाखवतो? चल ये.
लगता है तुम्हें मरने की जल्दी है.
कोण कोणाला मारतो हेच बघू आता. देहाचे तुकडे होतील, पण इथला प्रत्येक मावळा इथं असा जखडून उभा राहील. चल ये.
मारो मारो.
लाटांवर लाटा येतील. माझ्या बांधव वीरांनो, सावध राहा. कासारीच्या पात्रातून आज रक्ताच्याच धारा व्हायला पाहिजे. जाऊ दे हो पंचगंगेपर्यंत. आई अंबिके यश दे. हर हर महादेव.
नाईक, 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 अहो माग या नाईक, माग या.
लढत राहा, लढत राहा. या यवनांच्या पिढ्या आज इथंच संपायच्या. लढा, राजे अजून पोचले नसतील गडाला. लढा. हर हर महादेव. या.
नाईक, नाईक, अहो लई जखमा झाल्या ती तुम्हाला. अंगावर आता जखम व्हाया जागा बी उरली नाही. नाईक, माग या नाईक.
जखमा नाहीत त्या संभाजी, आभूषण आहेत आभूषण. पण आमचं रक्त याच मातीत वणवे चेतवत राहील.
नाईक,
मरताना राजांच्या पायावर हात ठेवायचा होता.
नाईक, नाईक, अहो जाऊ की आपण इशारगडी.
नाही संभाजी, नाही. रणांगणी धारातीर्थी पडणाऱ्या वीराचं नातं रणांगणापुरतं. आम्हाला आता कसलीही आस ठेवता येणार नाही. आम्ही फक्त लढायचं. उठा, हर हर महादेव.
लवकर तोफांना बत्ती द्या. माझा बाजी वाट पाहत असेल. लवकर.
राजे पोचले का?
अजून बी तोफा नाही झाल्या नाईक, तोफा नाही झाल्या.
सोडा मला मग, सोडा. माझा राजा अजून सुखरूप नाही आणि हा बाजी मरतो. हर हर. आपली आपली फत्ते झाली. राजे मुजरा, राजे मुजरा.
काय झालं हे घोडखिंडीत? माझा माझा बाजी गेला. असा कसा गेला? एका हातावर तुळशीपत्र आणि दुसऱ्या हातावर विस्तव घेऊन लढणारा माझा बाजी विचारत होता मला. सांगा राजे, यातलं घरादारावर संसारावर काय ठेवू? तसाच माझा शिवा काशीद. वेड्या ध्येयापाठी वेड घेऊन धावणारी ही माणसं सहज जीव उधळून जातात आणि त्यांच्या आठवणींच्या कोशात लाखांचं धनीपण सांभाळायला आम्ही मागे उरतो. जगदीश्वरा, जगदीश्वरा, अरे हा कसला तर्क खेळ? नाही उमगत. जगदंब, जगदंब, जगदंब. इतिहास वाचून पुढच्या पिढीनं सुधारायचं असतं, पण आमच्याकडे इतिहासाची मोडतोड करण्यातच जास्त धन्यता मानली जाते. आमच्या महाराजांनी 18 पगड जातीचे मावळे एकत्र करून स्वराज्य उभं केलं. पण आजकाल आमचे राजकारणी छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर सोयीनुसार करून तुंबड्या भरायला लागले. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले नीट सुधारून त्यांचा मोठेपणा समजून घेण्यात आणि महाराजांचा एक तरी गुण स्वतःमध्ये सामावून घेण्याइतपत लायकी जरी आमच्यात आली ना, तरच आम्ही खरे महाराजांच्या विचाराचे वारस होऊ. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत महाराष्ट्रातील 12 किल्ले समाविष्ट केले गेले, ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. चला तर मंडळी, आपण महाराजांच्या गड किल्ल्यांचे संवर्धन करू आणि आपला बुलंद इतिहास जगाला दाखवू.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा वागणे, हीच आमुची प्रार्थना.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
मंडळाचे अध्यक्ष रुपेश गावडे.